करता, वेळ काढा थोडा. आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा. खूप काम, रजा नाही, आरो मीटिंग, फाईल्स आणि सातबारा. खूप काम, रजा नाही, आरो मीटिंग, सातबारा आणि फाईल. अरे वेड्या, यातच तुझं आयुष्य संपून जाईल. जोरात म्हण साहेबांना, जोरात म्हण साहेबांना, 2 दिवस रजा घेतो, दुबई टूर राहिली, निदान पर्वतीवर तरी फिरून येतो.
झाली की आपली झाली ना बायको.
बायकोलाही म्हण थोडं, बायकोलाही म्हण थोडं, चल येऊ फिरून, पुन्हा होऊ तरुण. जीन्स घाल, घाल वन पीस, जीन्स घाल, घाल वन पीस, लाव लाल लाल लिपस्टिक. बायकोला शब्द द्यावा, करणार नाही किटकिट. पोळ्या झाल्या की भाकरी आणि भाकरी झाली की भाजी. पोळ्या झाल्या की भाकरी आणि भाकरी झाली की भाजी. स्वयंपाक करता करताच बायको होईल आजी. जोर जोरात बोलावं लागेल, जोर जोरात बोलावं लागेल, होशील ठार बहिरा. मसनात गौऱ्या गेल्यावर आणतोस काय गजरा. अरे बाबा जागा हो, अरे बाबा जागा हो, घे मोठी अर्जित रजा. हसत खेळ मस्तपैकी जगू. busy busy काय करता, वेळ काढा थोडा. आयुष्यभर चालूच असतो संसाराचा गाडा.
वा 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 वा.